उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
नात्याला डाग, सख्ख्या भावानेच केला भावाचा खून. सातपूर पोलीस स्टेशन संतोषी माता नगर येथे घरगुती वादातून सख्ख्या भावाने धारदार शस्त्राने वार करत खून केला. ही घटना आज दिनांक अकरा रोजी दुपारच्या दरम्यान घडली. करण शिंगाडे असे खून झालेल्या तरुणाचे नाव आहे. तर संशयित आरोपी अर्जुन शिंगाडे वय वर्ष बावीस याला पोलिसांनी अटक केली आहे. याबाबत सातपूर पोलीस ठाण्यात व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, मृत करण शिंगाडे उर्फ सागर व संशयित आरोपी अर्जुन शिंगाडे असे आहे. करण याला जिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी अर्जुन याला मयत घोषित केले. पुढील तपास सातपूर पोलीस करत आहे. घटनास्थळी पोलीस निरीक्षक रणजित नलवडे यांच्यासह पोलीस पथक दाखल झाले होते.